संजय जाधव दिग्दर्शित पैसा हा ट्रेलर लाँच आहे माझा ट्रेलर मी काल लाँच केला होता <laughs> पिक्चर मी बाकी आहे एका चित्रपटाचे तीन भाग येणं हे मला असं वाटतं मराठीमध्ये खूप महत्त्वाचे आणि एक महिलाचं दगड आहे अमे खोपकर हो यांनी ही हिंमत दाखवली आणि मला असं वाटतं एक संजय तुम्ही गेलो आणि आज तिसरा हा संजय जाधव करतायत त्यांना उत्तम कलाकारांची साथ मिळालेली इथे सिद्धार्थ जाधव इथे आहेत या व्याजपेठोरिया ते पंडित आहेत उमेश कामत आहेत आनंद इंगळे आहेत संजय नार्वेकर आहेत आणि ये तू काय डोळे म्हणून बघतो माझ्या प्रिता खरात या या विखा विशाखा नाही या संजय जाधव यांनी पहिला चित्रपट ब्लॉकबस्टर दिला होता तिसरा पुन्हा ब्लॉकबस्टर होईल अशी मी अशा अपेक्षा बाळगतो या सर्व टीमला मी मला खूपच शुभेच्छा देतो धन्यवाद साहेब